चांदूर बाजार नाक्याजवळ एका शिक्षिकेचा मृतदेह विहिरीत आढळून आल्याने गावात एकच खळबळ उडाली. मृतक महिला नेरपिंगळाई येथे राहत होती, तर धामणगाव रेल्वे येथे शिक्षिका होती. मात्र तिने चांदूर बाजार नाक्याजवळील शेत शिवारात विहिरीत आत्महत्या का केली याचा तपास आता पोलीस करीत आहेत.
परतवाडा येथील चांदूरबाजार नाक्यावर स्थित एक शेतशिवारात एका महिलेचा मृतदेह सापडल्याने संपूर्ण क्षेत्रात खळबळ माजली होती. ही महिला कोण आहे याचा तपास पोलिसांनी लावला. मृतदेह विहिरीतून काढून तिची ओळख पटली असता मृतक महिलेचे नाव संगीता अरुण देशमुख निघाले. ही महिला नेरपिंगळी येथे राहत असून शिक्षिका आहे आणि धामणगाव रेल्वे स्थित गावामध्ये काटकोपच्या शाळेवर शिक्षण देत होती. आणि पंचावन्न वर्ष महिलेने परतवाडा येथे शेतशिवारात येऊन आत्महत्या का केली हे अजूनही माहीत पडलेले नाही. महिला रात्रीच्या वेळेस चांदूर नाक्यावर उतरली आणि चांदूर नाक्यावर निश्चित शेतामध्ये जाऊन विहिरीत उडी घेतली. त्यामुळे तिच्या डोक्यावर गंभीर इजा झाल्या होत्या. या महिलेचे विच्छेदन अचलपूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये करण्यात आले आहे. या महिलेने आत्महत्या का केली याचे कारण अद्यापही कळू शकले नाही.
मृतदेह शवविच्छेदन करण्यास अचलपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. आता वळूया पुढील बातमीकडे.